फोंडशिरस पंचायत समिती गण एसी प्रवर्गासाठी राखीव असल्यास मोहिते पाटील व आमदार उत्तमराव जानकर यांनी मारकडवाडी गावातील एसी प्रवर्गातील व्यक्तींना प्राधान्य द्यावे. माजी सरपंच अमित उर्फ अण्णा पाटील. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. माळशिरस पंचायत समिती अंतर्गत फोंडशिरस पंचायत समिती गण हा एसी प्रवर्गासाठी राखीव असल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती मिळते. गेल्या कित्येक वर्षापासून मारकडवाडी गावाला राजकीय द्वेषातून जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रयत्न स्थानिकच्या जुन्यांकडून केला जात आहे. माळशिरस पंचायत समिती अंतर्गत फोंडशिरस पंचायत समिती गणामध्ये असलेले मारकडवाडी हे गाव अगदी जगाच्या नकाशावर गेलं आहे. अशा गावाला प्रामुख्यानं महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील उर्फ दादासाहेब, माढा लोकसभा मतदारसंघाचे धैर्यशील भैया मोहिते पाटील उर्फ भैयासाहेब, विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील उर्फ दादासाहेब, तसेच माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार दमदार आमदार उत्तमराव जानकर साहेब व माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील यांनी फोंडशिरस पंचायत समिती गण एसी प्रवर्गासाठी राखीव असल्यास मारकडवाडी गावातील एसी प्रवर्गातील व्यक्तींना प्राधान्य द्यावे, असं मत मारकडवाडी गावचे माजी सरपंच अमित उर्फ अण्णा पाटील यांनी व्यक्त केलं.